महू चौफेर न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. नाभिक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देणार आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला शहरासह तालुक्यातील नाभिक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देणार असल्याची ग्वाही आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी पन्नास लाखाचा निधी दिल्याबद्दल नामिक नाभिक समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. आमदार शहाजी पाटील यांनी संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी नगर विकास विभागाकडून पन्नास लाखाचा निधी मंजूर केला आहे. शुक्रवार तीस ऑगस्ट रोजी संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रेवनील ब्लड बँकेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. वासूद केदारमळा येथील भजनी मंडळाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते संत सेना महाराजांच्या मूर्तीचे पूजन व आरती करण्यात आली. बांधकामासाठी निधी दिल्याबद्दल आमदार शहाजीबापू पाटील यांचा नाभिक समाजातर्फे भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख सर, शिवसेना शहर संघटक आनंदा माने, माजी नगरसेवक सोमेश यावलकर, सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब ठोकळे, शिवसेना एस सी आघाडी तालुका प्रमुख दीपक आयवळे तसेच विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते व तालुक्यातील बहुसंख्य नाभिक समाज बांधव यावेळी उपस्थित होते.